सर्वांनी एकदा आपण घोषणा देऊया भारत वंदे जरा जोरदार देऊ वंदे दे। दे। आज नव्या मुंबईमध्ये बेलापूर मतदारसंघ आणि येरोली मतदारसंघाचा जिल्हा जो आपला आहे त्या जिल्ह्यासाठी नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील ज्यांना आज गप आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवड केल्याची जाहीर करण्यासाठी आपले लोकप्रिय खासदार आदरणीय मनोज कोटकी साहेब इथे आलेले आहेत त्यांचं आम्ही सर्व मिळून टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करत आहोत मनोजी कोटक साहेब पहिल्यांदा नव्या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष नेमताना पदग्रहण करताना एवढ्या मोठ्या संख्येमध्ये निवडणूक होऊन गेल्या दहा वर्षानंतर पहिल्यांदा डॉक्टर राजेश पटलांची निवड अशा मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि मी आपण निवडणुकीचं काम सांभाळलं त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देते पारदर्शकता दाखवून अध्यक्षाची निवड झालेली आहे या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय अनिलजी कौशिक साहेब त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष रामचंद्र घरतजी माजी अध्यक्ष सी वी रेड्डीजी परशाताई भोसलेजी जयवंत सुतारजी त्याचप्रमाणे कृष्णा पाटीलजी विजय घाटेजी आणि नेहमी आपल्याला सहकार करणाऱ्या संस्था हरियाणाची संस्था असो पंजाब असेशन कल्चरची संस्था असो बलबीर सिंग चौधरी कमलजी साहेब आपले नगरसेवक आदरणीय दीपक पवारजी त्याचप्रमाणे सुषमाताई माजी मापोर सुषमाताई दंडे त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष मच्छिमार सेलचे चेतन पाटीलजी अनिता शेट्टीजी विजयाताई घरत अशोक गुरके दुर्गाताई डोक मनीषाताई अंधारे अजय सिंग त्याचप्रमाणे जाधव माडी यमगार कुरकुटे अंबिकर सोटे मडवी पाटील संतोष धुळे आणि या निवडणूक प्रभागाचे तीन वेळा ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनी देश म्हात्रेजी समोर उपस्थित सगळ्या माझ्या महिला भगिनी ज्या नेहमीच काम करतात सुहासिनी असेल राखी असेल घोरपडे असेल सगळ्यांची नावं घेत नाही इथे आमचे परांजलीजी असतील किती राणाजी असतील आमचे आमले साहेब असतील सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते बंधू आणि भगिनीनो मी आपल्याला एक आठवण देऊ इच्छित आहे ज्यावेळी महानगरपालिकेची निवडणूक होती त्यावेळी उमेदवार मिळत नव्हते आणि उमेदवार मिळत नसताना आपल्याकडे पहिल्या निवडणुकीला जर कोण निरीक्षक आले होते तर ते मनोज कोटक साहेब आले होते त्यासाठी जोरदार टाळा झाल्या पाहिजे त्यांनी नव्या मुंबईमध्ये पहिली पूर्त भेट माझ्या माध्यमातून या नव्या मुंबईमध्ये रोवली आणि भारतीय जनता पार्टीचा तिथूनच उदय झाला त्यावेळी आम्हाला सतरा अठरा सीट जास्त मिळणार होत्या पण आमच्या काही अंतर्गत कुरघोडीमुळे त्या आमच्या सीट गेल्या समोरच्या त्यावेळी राष्ट्रवादीत होते भारतीय जनता पार्टी नवीनच इथे निवडून आली होती मला भारतीय जनता पार्टीचे कधी उपकार मी विसरू शकत नाही आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी चौदा मध्ये तर मला तिकीट दिलीच त्यावेळी त्यांनी सांगितलं तुम्ही कशा निवडून याल मला निवडून नाही आली तर परत कधी पद मागायला मी येणार नाही सेकंड टाइम सगळे आले तेव्हाही मला साहेबांनी तिकीट दिली आणि आता सुद्धा बरेच लोक गेले तिकिटासाठी ज्यांची वार्डात निवडून येण्याची मुश्किल आहे ते सुद्धा आमदारकी रेसला होते अशा वेळी सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला भारतीय जनता पार्टीने विश्वास ठेवला वरिष्ठ जे आमचे नेते आदरणीय भाई मोदीजी अमित नड्डाजी अमित शाहजी नड्डा, शा नड्डा साहेब आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी सांगितलं सर्वेप्रमाणे मंदाता ही कोणी तिथे फाईट देऊ शकत नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने मला तिसऱ्यांदा तिकीट देऊन माझ्यावर जे उपकार केलेले आहेत साहेब मी जिंदगी भर भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या नेत्यांना माझ्या कातडीची चप्पल जरी घातली तरी माझ्यावर केलेले उपकार मी कधी विसरू शकणार नाही त्याच कारण असं आहे मला गटानात टाकली होती मी इतका एम एल असताना सहा वर्ष काम करून मला काही मिळू नाही म्हणून पण या भारतीय जनता पार्टीने नव्या मुंबईतल्या हिरा ओळखला मला आताला करंजी दिली करंडित घेता घेता मी भारतीय जनता पार्टीचा हात पकडला आणि तीन वेळा सातत्याने आपल्यामुळे आपल्या कामामुळे आपल्या संपर्कामुळे आपण केलेल्या उन्हात गाडीतून केलेलं काम आज आमच्या इथे ताई नाही आहेत चित्रेदाई हॉस्पिटल आहे त्यांच्या मिस्टरांना बघितलं मी आता दिवशी निवडणुकीत हॉस्पिटल मधून हार्ट ऑपरेशन करून सुद्धा त्यांनी मतदान केलं असे कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टीला साहेब लाभले आहेत आणि म्हणून ही भारतीय माझ्या नेतृत्वावर नाही मोदीजीने केलेल्या कामावर राजा देवेंद्रजी केलेल्या कामावर पूर्वी काय नव्हती पूर्वी पण असायला पाहिजे होती ना आज हे छोटे छोटे कार्यकर्ते डॉक्टर राजेश पटलाला दिल्यानंतर आनंद व्यक्त करत आहे गेले अनेक दिवस संघटना कशी मोठी व्हावी कस काम करावं सातत्याने विचार डोक्यात येत होते आपण अध्यक्ष केलं अध्यक्षांना फ्री हँड दिलं त्यांनी त्यांची माणसं नेमली मी कधी विरोध नाही केला कोणी सांगून दाखवाबा की कुठल्या अध्यक्षाला फ्री हँड नाही ना दिलं साहेब काल राजेश पाटलाला पद बावनकुळे साहेबांनी आणि सीएमनी मला सांगितलं सांगितल्या राजेश पाटलाला फोन केला मी दहा मिनिटं अगोदर की पहिले नाईक साहेबांना जाऊन भेटा ते मंत्री आहेत ज्येष्ठ आहेत माझा त्यांचा व्यक्तिगत वाद असेल तो कोणामुळे आहे त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे आहे त्यांचा माझा वाद नाही आहे चढवणारे असतात ना आमदार आमदार होतील होतील त्यामुळे त्यांना सांगितलं पहिली जाऊन मला भेटायला येऊ नका विचाराला जीच पटलाला ते आज नाही भेटले तर उद्या जा पहिली त्यांना जाऊन भेटा त्यांना भेटून त्यांचं दर्शन घ्या मार्गदर्शन घ्या आणि मग माझ्याकडे या ते नेते आहेत नेतेच ने असतात राजकारणात आहेत मी त्याच्या नंतर आलेली आहे पण त्यांच्या निवडणुकीसाठी दिवस केलेला आहे तुम्हाला नवीन कार्यकर्त्यांना माहिती नाही आहे मी महापौर निवडणूक लढलेली आहे मी महिला बालकल्याण सभापती राहिलेले आहे महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले आहे एम एल सी राहिलेले पस्तीस वर्षाचा दांडगा अनुभव आहे माझ्याकडे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे महाराष्ट्रात ज्या बाईनी संघटना बांधली पंच्याण्णव नगर अध्यक्ष महिला निवडून आणल्या तिला नवी मुंबई काय आहे मी सांगितलं बावनकुळे साहेबांना आणि सीएम साहेबांना तुम्ही डॉक्टर राजेश पटलाला द्या आम्ही जबाबदारी घेतो कुठे राजेश पाटील कमी पडले तर तिथे मंदाताही असेल पहिलाही दहा वर्ष सगळे कार्यक्रम आम्ही केलेच कुठला कार्यक्रम कधी मी फेल होऊन दिला नाही सगळे शक्तीनुसार कार्यक्रम केले मग ते जिल्ह्याचे असो किंवा राज्याचे असो मी कधी भारतीय जनता पार्टीची गद्दारी केली नाही मी जिथे जिथे राहिली तिथे प्रामाणिक राहिली मला मानत नाही म्हणून विरोध करायचा हे कधी मी केलं नाही मी अध्यक्षांना सुद्धा सांगितलं होतं जाऊ नका पुढे तुम्हाला फ्युचर आहे तुम्ही यंग आहात तरुण आहात आज जिल्ह्याचे अध्यक्ष आहे तुम्हाला पुढची एम एल सी आहे पण त्यांना मिस नको आहे भारतीय जनता पार्टीमध्ये खूप लोक विचारवंत आहेत आजही त्यांना पद नाही आहे आजही ते काम करतात आहेत अनेक कार्यकर्ते वर्षान वर्ष काम करतात आहेत आणि त्यात त्यांनी आपल्याला निवडलंय आपण किती मोठे भाग्यवान आहोत और राजेश पाटील तुम्हाला कल्पना नाही हे किती मोठं नव्या मुंबईच पद हे तुमच्या काळात भारतीय जनता पार्टीनी जबाबदारी दिलेली आहे सर्वांना घेऊन नवी मुंबई पूर्ण जिल्हा घेऊन तुम्ही काम करायचं आहे मी त्यांना जयवंत सुतारला फोन करा बोलली की नाही जयवंत सुतारला भेटा जेवढी लोक आहेत त्यांना भेटा दीपक पवारला भेटा दीपक पवार एस मध्ये होते दीपक पवार सांगितलं दीपक तुला नगरसेवक व्हायचे तर त्यामुळे आपल्याला थोडं माघार घेऊन राजेश पटाना पुढे केलं पाहिजे दीपक पवारने ऐकलं असे साहेब कार्यकर्ते ऐकणारे या पार्टीमध्ये आहेत आज मंडळ अध्यक्ष जे दिलेत ना साहेब एकूण एक मंडळ अध्यक्ष अतिशय चांगलं काम करणारे मंडळ अध्यक्ष मिळाले आहेत त्या पुढे भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महानगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही अशी मी आज तुम्हाला ग्वाही देते आणि माझे लांबलेलं भाषण बोलायचं होतं पण ते मी आवर्त घेते जय हिंद जय महाराष्ट्र